प्रधानमंत्री आवास योजनेसोबत पन्नास हजार रुपये आपण ॲडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत. घरं तीस लाख घरं दोन लाखाच्या वर चालले, दोन लाख चालले आहेत, दोन लाख दहा हजार चालले आहेत. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय. देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि तीस लाख घरं म्हणजे आपण
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे. मी सर्वप्रथम सरकारचं अभिनंदन विशेष करेन की प्रधानमंत्री आवास घरकुल योजना व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना लागू केल्या त्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत भटके विमुक्तांच्यासाठी, मोदी आवास घरकुल योजना ओबीसींच्यासाठी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना धनगर समाजासाठी. मला स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहेत, कारण मागं दो वीस लाख घरं माननीय प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेमधून आली आणि त्यामध्ये आपल्या सरकारनं अगोदर जे एक लाख वीस हजार रुपये घरकुलासाठी, सव्वीस हजार रुपये रोजगार हमीमधून, बारा हजार रुपये शौचालयासाठी, असं एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये घरकुलासाठी मिळायचे. परंतु आपल्या सरकारनं विचार केला की एक लाख अठ्ठावन्न हजार मध्ये घरकुल होत नाही आणि म्हणून नाही नाही विषय तसाच आहे, पन्नास हजार रुपये सरकारने वाढवले.
प्रश्न घ्या, प्रश्न चार मिनिटं राहिली आहेत.
आता माझा प्रश्न असा आहे की ओबीसी खात्याच्या अंतर्गत ह्या ज्या घरकुल योजना सुरू आहेत, आत्ताची परिस्थिती काय आहे, यावर्षी आपण प्रस्ताव घेणार आहोत का? नाहीतर सरकारनं पन्नास हजार रुपये जर तिकडे दिले तर त्याच्याबद्दलची स्पष्टता आपल्याला ग्रामीण भागातल्या लोकांना येण्याची आवश्यकता आहे. मोदी आवास घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना याबद्दल सरकारची भूमिका काय आहे? मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत, माझी विनंती आहे साहेब, आपली एक बैठक सह्याद्रीला झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जे पालामध्ये राहणारी लोक आहेत, म्हणजे कडक जो कडक लक्ष्मीवाला असेल, मर्याचा गाडेवाला असेल, पिंगळा जोशी असेल, कुडमुड्या जोशी असेल, सापवाला असेल, गारुडी असेल, हे जे सगळे वासुदेव आहेत, बहुरूपी आहेत, ही जी सगळी लोक आहेत यांच्यासाठी काय आपण नवीन वेगळं बजेट करणार आहात का? माझी हात जोडून विनंती आहे, याच्याबद्दल काहीतरी निर्णय आपण घ्यावा.
ठीक आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे, मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या योजना तर आपण चालवतो आहे कारण आपल्याला लवकरात लवकर घरं द्यायची आहेत, पण यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि तीस लाख घरं म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या सात वर्षामध्ये आपण तेरा लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला तीस लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत.
ज्यातल्या वीस लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळे वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत यातले जे लोक आहेत हे सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आत्ता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची आपल्याला ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि समजा कोणाचं नाव नवीन यादीत सुटलं असेल तर ते लक्ष घालून टाकून घेतलं पाहिजे, आपल्याला तो चान्स आहे तो आपण केला पाहिजे. पण मी या ठिकाणी निश्चितपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला मिळाली आणि मी ग्रामविकास विभागाचं याकरता अभिनंदन करू इच्छितो की ग्रामविकास विभागाने सर्वाधिक वेगानं म्हणजे पहिल्यांदा जे वीस लाख मिळाले एका महिन्यात त्यातल्या पंधरा लाख लोकांना मान्यता देऊन त्यांचं दहा लाख लोकांचं डिस्बर्समेंट केलं. आणि आता जवळपास आपल्या म्हणजे जे काही आपल्याला आता घरकुल मिळाले त्यातलं सत्तर टक्के लोकांचं पहिला हप्ता आपण दिलेला आहे. दुसरं, माननीय महसूल मंत्र्यांनी देखील चांगला निर्णय घेतला. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय की त्या टीपी त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांनी ती रेती घ्यावी. आणि आता या आठवड्यामध्ये माननीय आपले जे मंत्री आहेत महसूल आणि ग्रामविकास हे दोघं पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन किती लोकांचे घरकुल सँक्शन झाले आणि त्यापैकी किती लोकांच्या घरी टीपी पोचल्या आणि त्यापैकी प्रत्यक्ष किती लोकांना वाळू मिळाली या संदर्भातला देखील आढावा घेणार आहेत. त्यामुळे वेगाने हे काम पूर्ण होईल. आणि यासोबत आपण हा निर्णय घेतला की प्रधानमंत्री आवास योजनेसोबत पन्नास हजार रुपये आपण ॲडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत, कारण आपला प्रयत्न आहे की ही सगळी घरं तीस लाख घरं दोन लाखाच्या वर चालले, दोन लाख चालले आहेत, दोन लाख दहा हजार चालले आहेत. ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासनं सोलर घरं असली पाहिजे. या तीस लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं पन्नास हजार रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करतो.
प्रश्न क्रमांक सात.
आठ.